अंगण सगळं स्वच्छ झालंय. नमस्कार मित्रमंडळींना, तर सर्वांना शुभ सकाळ. तर आज आहे महाशिवरात्र. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि इथं अंगण सगळं स्वच्छ झाडून घेतलंय, पाण्याचा सडा टाकलाय आणि आता शेणाचा सडा टाकून घ्यायचा आहे. तर आता सडा टाकून झाला. आता गुराखालची शेण झाडलोट झाली सगळी आणि आता फक्त धार काढायची राहिली. शेळ्यांचं शेड झाडून झालंय आणि आता शेळ्यांचं शेड झाडून झालं आता चांगलं. आणि शेळ्यांना मका टाकली कागदावर आता सगळ्यांना खायला. तर माझी आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली आणि घरात चालू आहे महाशिवरात्रीनिमित्त शाबू वगैरे सगळं फराळीचं करायला. आणि आता वाजले त्या 10 आणि गुरांना वैरण ती टाकली होती. आता पाणी दावून घेते गुरांना आणि मग कपडे धुवायला सुरुवात करते. सगळ्या गुरांना मुरघास ठेवला होता, त्याच्यामुळे आता ऊन चांगलं पडले, पाणी पिते नाही गुरं सगळी. गुरं पाणी दावली. आता शेवटची म्हैस राहिली होती पाणी दावायची आणि पाण्याची लाईट 8 वाजता आली, पाणी भरून घेते. खालच्या बॅलरमध्ये पाणी लावले आणि वरच्या बॅलरचं पाणी भरून झाले. आता कपडे धुवून झाले आता. तर चला आता भरपूर कपडे होते आज. आणि आता चालली मी घरात फराळीचं करायला. शाबू आणि हिरव्या मिरच्या तळण्याचे आता. फराळ करून झाले आणि आत्यानी इथं काशी भोपळा शिजत घातला होता उपवासासाठी. गावात आणली ती रताळी. आज रविवार, आठवडे बाजार असतो आणि त्यात आज महाशिवरात्र. रताळी आणली ती धुवून आता शिजत घातली ती कुकरमध्ये. राधा कोण आलंय? गौरी. गौरी आली, राधाची मैत्रीण पहिले शाळेत खेळायला आहे ना, दोघी जणी खेळा आता आहो. आणि आता चालू आहे आम्ही माळावर राहिलेल्या जाळ्या वडायला. आणि तो ट्रॅक्टर आलाय.
काय पेरायचंय हो?
बापू अद्रक.
तर इथं भुईमुग पेरायचंय, शेंगा.
पाय पाय खाली आहे, पाय दिची हातावर पोराच्या.
आज उशीर झालाय मला भुईमुग पेरायला, रान नव्हतं शिल्लक, पण शिवरीचं रान मोडून भुईमुग पेरायचंय. तुकड झालाय. काय चालवायचंय? ट्रॅक्टर. आज रविवार आणि त्यात आज महाशिवरात्र, पोरं सगळी आज घरी. तर आली आता माळावर आणि इथं एका तुकड्याची जाळी ओढून झालती, दुसऱ्या तुकड्याला पण सुरुवात केली ती, फक्त त्यातले 5-6 वळी राहिले ते वाडायच्या. चला आता ओढून घेऊया. कैलास रेश्मा दोघं पण आज आले ते कामाला. तर आता 3 लाईनी आपल्या ओढून झाले ते जाळी, आता फक्त तिकडल्या कडेच्या बारक्या बारक्या 2 जाळ्या राहिल्या त्या ओढायच्या.
एवढ्या रेट मध्ये कोण कमी 1200 करते ते, पण तुझं म्हणून करायला लावली खरंच की रे.
आणि आता हे असं तुंगूस बांधून घ्यायला लागलो आम्ही,
फक्त मन नको बाबा, माझं मन एवढं केलंय माझं.
म्हणजे जाळी इकडं तिकडं हलत नाही आणि अशी फिट्टर जाळी राहते, त्यामुळं मधनं एवढं असं तुंगूस बांधून घेणार आहेत आम्ही.
मग तर मग आमचं भीती ती का आता हो
चला मग बांधून घेऊया आता, एवढं काय होईन ते होईन.
लावतोय माहिती आहे का, एवढं 300 कोण कुठं करत नाही ना दादा.
3 वाजले ते आणि दोन्ही तुकडीतले असे येळूला बांधून झाले आपलं. आणि आता निघाला आता मी घरी, ह्याने गेले ते खाली तिकडं, अगोदरच गेलं तर. आणि आता आम्ही चाललोय चौघजण कैलाच्या गाडीवर. तर चला जाऊया आता. आता रानातनं घरी आलो आणि आमचं सगळं आवरून झालं. आणि आज महाशिवरात्री असल्यामुळं आता आम्ही निघालोय महादेवाला. इथं चिंचगाव टेकडी आहे, तिथं महादेवाचं मंदिर आहे, तिकडे चाललोय आता. राजाचं पण आवरून झाले, बापूचं पण झालं, आता चला निघायला लागलो आता आम्ही. तर आता आम्ही निघालोय आता देवाला, महादेवाला. भरपूर गर्दी आहे रस्त्याने. आता मंदिराच्या जवळ जवळ यायला लागलोय आपण. मंदिर इथनं दिसतंय ते बघा. तर गर्दी भरपूर आहे बघा, लांबपर्यंत रांग आहे त्या गाड्यांच्या. टू व्हीलर जाऊन देते का नाही ती काय माहित आतमध्ये.
तर आता उतरलोय, गाड्या लावल्या त्या पार्किंगला, भरपूर लांब गर्दी आहे. आणि आता चाललोय, आपल्याला तिकडं त्या देवापाशी जायचंय, मंदिरापाशी. गाड्या लावून आता चालत चाललोय आम्ही सगळेजण. भरपूर अशी गर्दी आहे. ए, चल. राधा बाबा पशी जा. आता आम्ही रांगेत उभा राहिलो, एका मागे रांगेत दर्शन घेणार आहे आता.
तबला.
हा?
तबला.
सप्त्याची अशी सगळी तबला वगैरे बाकी सगळी आहे याच्यामध्ये पेट्यांमध्ये. आणि भरपूर लाईन आहे, त्या 6 लाईन पार करून देवाचं दर्शन आहे. तर चला रांगेत उभा राहिलोय आता, जेव्हा नंबर लागन दर्शनाचा तेव्हा जायचं. मुलं पण थांबलेत सगळीजण, राधा बापू आणि गौरी तिघ जण पण आहे ती. तर आज महाशिवरात्री असल्यामुळं भरपूर गर्दी आहे मंदिरात. झालं आता शेवटची लाईन राहिली दर्शन घ्यायची. तिकडं मंदिर आहे, नंदीचं दर्शन पड. दर्शन घेऊन झालं आता, भरपूर गर्दी. आणि हे बघा असं छान असं मंदिर आहे चिचगाव टेकडीचं. आणि दर्शन घेऊन झालं आता, दिवस मावळायला लागला हळूहळू. चला आता घराकडे जाऊया आता.
छान छान आहे. चांगली मोठी गर्दी भरली आणि जत्रा पण चांगली भरली आहे.
फक्त 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. ताज्या उसाचा रस पिण्याकरता.
चला आता जाऊया घराकडे. तर दर्शन घेऊन आम्ही घरी आलो. आता घरी गुरांचं बघितलं, पाणी वगैरे दावलं गुरांना आणि आता शाबू करायला लागले. आज महाशिवरात्रीचं शाबू. इथं भिजला शाबू सगळी, चांगला भिजत घातला होता सकाळी. आणि आता मिरची चिरून घेतली, बटाटे चिरून घेतले आणि इथं शेंगदाण्याचं बारीक कूट करून घेतले. लय पण बारीक नाही, लय पण मोठं नाही. चला तर शाबू करून घेऊया आता. तर आता इथं शाबू तयार झाला आता. तर सगळेजण आता शाबू खायला बसू. शाबू. तर आता मी जेवण करायला बसलो. तर जेवणामध्ये शाबू, बटाटे चिप्स, गोड लायलन, चिमी आणि रताळी. चला जेवण करायला या सगळेजण.